नमस्कार मित्रांनो, नवीन अशा एका व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, नुकतेच Jio आणि VIने त्यांचे recharge plans वाढवलेले आहेत. तर आता BSNL देखील 5G comeback करणार आहेत. BSNL अति कमी दरामध्ये आपल्याला
उत्कृष्ट दर्जाच्या अशा सेवा देणार आहे.
BSNL ही कंपनी काही वर्षांपूर्वी लुप्त झाली असे वाटत होते, परंतु ती आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे. तरीही आपण या कंपनीला जोमाची साथ देऊया. धन्यवाद.